O B L सामाजिक संस्थेच्या वतीनं जेल रोड पोलीस बांधवांचा भव्य सत्कार करण्यात आला. अलीकडेच सोलापुरात गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद हे दोन मोठे उत्सव शांततेत, सौहार्दपूर्ण वातावरणात आणि शिस्तबद्ध रीतीने पार पडले. या पार्श्वभूमीवर समाजातील शांतता, कायदा सुव्यवस्था आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या जेल रोड पोलिसांचा सन्मान करून त्यांचे आभार मानण्याचा उपक्रम ओबीएल सामाजिक संस्थेने राबवला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात म्हटले की वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी जेव्हापासून चार्ज घेतला तेव्हापासून जेल रोड हद्दीतील सर्व गुंडगिरी आटोक्यात आली आहे. पोलिसांच्या कार्यपद्धतीमुळे नागरिकांमध्ये विश्वास वाढला असून हा अत्यंत सकारात्मक बदल आहे. ओबीएल सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुलफाम पठाण यांनी यावेळी पोलीस बांधवांचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सारख्या मोठ्या सणांच्या काळात पोलिसांनी दाखवलेली दक्षता, संयम आणि जबाबदारी ही कौतुकास्पद आहे. नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत पोलिसांनी केलेल्या कार्यामुळेच शांतता आणि सौहार्दाचे वातावरण निर्माण झाले. या सत्कार सोहळ्याला ओबीएल सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस अधिकाऱ्यांना आणि कर्मचारी वर्गाला पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी नागरिक आणि पोलीस बांधव यांच्यात एकोप्याचे दर्शन घडले. सत्कार सोहळ्यामुळे पोलीस दलाचे मनोबल उंचावले असून सामाजिक संस्था आणि पोलीस यांच्यातील परस्पर सहकार्याचे नाते अधिक दृढ होण्यास मदत झाली. शांतता आणि सलोखा टिकवून ठेवण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत आवश्यकता असल्याचे प्रतिपादनही उपस्थित मान्यवरांनी केले.
मनात असं आलं काय की गणेशोत्सव पण आपला साजरा झालं, त्यामध्ये पण आपल्याला टाईम भेटला नाही आणि लगेच आपली ईद मिलाद आली, मग त्यामध्ये पण आपल्याला टाईम भेटला नाही. तर माझ्या मनात असं आलं की जे धावपळ झाली, आपले जेवढे पोलीस मित्र आहेत, जेवढा आपला परिवार आहे, जे धावपळ झाली ना त्या विषयामध्ये मला असं वाटलं की ते एक आभार मानण्यासाठी की तुमचा सर्वांचा एक सत्कार करावा, शॉल आणि बुके टाकून देऊन एक तुमचं thank you बोलण्यासाठी एक सत्कार ठेवला.
आज जेल रोड पोलीस स्टेशन येथे ओव्हीएल ग्रुप व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संयुक्त विद्यमानाने पोलीस बांधव यांनी गणेश विसर्जन असो किंवा लागोपाठ दुसऱ्या दिवशी झालेला जश्न ईद मिलादुन नबीचा इव्हेंट असो, त्या दोन्ही इव्हेंटमध्ये सोलापूर शहरातील जेल जेल रोड पोलीस station येथील सगळे पोलीस बांधव यांनी
हे व्हिडिओ ले, व्हिडिओ ले. फ्लॅश चालू कर.
जेल रोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी I Shivaji Raut साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेल रोड परिसरामध्ये चोख बंदोबस्त लावून दोन्ही इव्हेंट, गणेश विसर्जन असो किंवा जश्न ईद मिलादुन्नबीचा जुलूसचा कार्यक्रम असो, त्या दोन्ही इव्हेंटमध्ये चोख बंदोबस्त लावून कुठलाही अनुचित प्रकार न घडता हे दोन्ही सामाजिक कार्यक्रम सामाजिक सलोख्याने त्या ठिकाणी पार पडल्यात. म्हणून O B L ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष गुलफाम पटेल यांची गुलफाम पठाण यांची अशी भावना होती की पोलीस दलातील सगळे पोलीस बांधव यांचा त्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे. सामान्य नागरिक त्या ठिकाणी आपापल्या घरी आपापल्या परिवारासोबत असतो, पण पोलीस बांधव मोठे इव्हेंट ज्यावेळेस असतात त्यावेळेस परिवार, मित्र सगळ्यांना सोडून सामान्य नागरिकांच्या रक्षणासाठी हे दिवस रात्र त्या ठिकाणी बाहेर असतात. गुलफामनी माझ्यासमोर ही भावना व्यक्त केली. मी म्हटलं चांगली तुझी भावना आहे, आपण पी I साहेबांशी आपण चर्चा करूया या विषयावर. पी I साहेबांनी लगेच होकार दिला. आणि विशेष या जेल रोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी I Shivaji Raut साहेबांचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो. बिराजदार साहेब, शिवाजी राऊत साहेबांनी ज्या दिवसापासून जेल रोड पोलीस स्टेशनचा कारभार हातामध्ये घेतलेला आहे, या वाघमारेजी, या जेल रोड परिसरातील सगळे गुंड सध्या शांत झालेले आहेत. मी असं त्या ठिकाणी संबोधित करेन, गुन्हेगारांचे कर्तनकाळ म्हणून त्या, त्या ठिकाणी मी शिवाजीराव शिवाजीराव साहेबांना या ठिकाणी उद्देशून सांगू इच्छितो. आमच्यासारख्या व्यापारी सुशिक्षित लोकांची त्या ठिकाणी अशी भावना आहे वाघमारे साहेब की खरोखरच गुन्हेगारी या ठिकाणी नष्ट झाली पाहिजे आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पोलीस दलाचा या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आपणास आठवत असेल, स्वर्गवासी या राज्याचे तत्कालीन गृहमंत्री आर एफ पाटील यांनी ज्या ज्या वेळेस त्यांनी गृहमंत्रीचा कारभार बिराजदार साहेब त्यांनी पोलीस बांधवाचा त्या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे, तुमच्यासोबत त्यांनी जे ना त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमी पोलीस बांधवासोबत काल होती, आज आहे आणि भविष्यकाळात राहील, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.